तूळ रास. तूळ राशीच्या जातकांसाठी संतुलन राखणे हीच या आठवड्यातली तुमची मास्टरकी ठरणार आहे. शुक्र तुमच्या राशीचा स्वामी असून या आठवड्यात तो केंद्रस्थानी येत आहे. त्यामुळे आकर्षण, व्यक्तिमत्व, निर्णयक्षमता आणि संबंध सुधारणार आहेत. मात्र भावनांपेक्षा वास्तविकतेवर लक्ष केंद्रित करा. करिअर व व्यवसायाच्या दृष्टीने ऑफिसमधील वातावरण सकारात्मक राहणार असून नवीन प्रोजेक्ट किंवा जबाबदाऱ्या वाढणार आहेत. तुमची बोलण्याची शैली आणि मुत्सद्दीपणा वरिष्ठांना प्रभावित करेल. पार्टनरशिपमध्ये काम करणाऱ्यांनी स्पष्ट करार आणि पारदर्शकता ठेवावी. कला, फॅशन, डिझाईन, मीडिया आणि कन्सल्टिंग क्षेत्रातील लोकांसाठी हा आठवडा विशेष लाभदायक ठरणार आहे. ज्यांना नवीन नोकरी किंवा बदली हवी आहे त्यांना शुभवार्ता या आठवड्यात मिळू शकते. टीमवर्कवर लक्ष केंद्रित करा. एकट्याने काम करण्यापेक्षा समूहाने एकत्रित काम केल्यास त्याचे चांगले सुपरिणाम या आठवड्यात तुम्हाला मिळू शकतात. आर्थिकदृष्ट्या शुक्रामुळे धनयोग ह्या आठवड्यात शक्य आहे, पण खर्च देखील वाढणार आहे. तेव्हा खर्चावर नियंत्रण ठेवा. विशेषतः सौंदर्य, वस्त्र, घर सजावट किंवा पर्यटनावर पैसे खर्च होऊ शकतात. एखाद्या मित्राला मदत करताना आर्थिक नियोजन नीट करा. बचतीचे महत्त्व विसरू नका. दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी गुंतवणूक सल्लागारांचा सल्ला घेऊन या आठवड्यात गुंतवणूक करायला काहीही हरकत नाही. विशेषतः शुक्रवार ही गुंतवणूक केलेली लाभदायक ठरेल. प्रेम व नातेसंबंधांच्या दृष्टीने ह्या आठवड्यामध्ये तुम्हाला नवनवीन गोष्टी तुमच्या जोडीदाराकडून कळणार आहेत. जोडीदारासोबत वेळ घालवण्यासाठी हा उत्तम काळ आहे. जोडीदार व तुमच्यातील संवाद वाढवल्यास जोडीदार व तुमच्यातील अंतर देखील कमी होण्यास या आठवड्यात मदत होईल. छोटासा एखादा प्रवास किंवा डिनर डेट तुमचं नातं अधिक घट्ट करेल. अविवाहितांना आकर्षक व्यक्ती भेटण्याची शक्यता आहे. मात्र निर्णय भावनांवर नव्हे तर ओळखीतून घ्या. आपल्या कुठल्याही जोडीदाराकडून अपेक्षा ठेवू नका, अन्यथा अपेक्षा भंग होऊ शकतो. कौटुंबिक वातावरणात समतोल राखा, वादविवादांपासून दूर राहा आणि संवाद साधण्याचा प्रयत्न करा. आरोग्यदृष्ट्या तूळ राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात स्वास्थ्य सामान्य राहणार असून मानसिक ताण किंवा त्वचा रोगाची शक्यता ह्या आठवड्यात आहे. सौंदर्य प्रसाधनामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारची ॲलर्जी होणार नाही याची योग्य ती काळजी घ्या आणि रोज ध्यानधारणा करा. तूळ राशीसाठी या आठवड्याचा शुभ रंग आहे गुलाबी, शुभ अंक आहे 6, शुभवार आहे शुक्रवार व तूळ राशीसाठी ह्या आठवड्याचा उपाय देवी लक्ष्मीची ह्या शुक्रवारी पूजा करा व पांढऱ्या फुलांचा हार देवी लक्ष्मीला अर्पण करा आणि गुलाबाच्या सुगंधित अत्तराचा ह्या आठवड्यात वापर करा आणि ओम शुक्राय नमः या मंत्राचा रोज 15 वेळेला जप करा.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या जातकांना हा आठवडा आत्मशक्ती, गुप्तबुद्धी आणि परिवर्तनाचा आहे. तुमचा स्वामी मंगळ अत्यंत बलवान स्थितीत असून त्याचा अर्थ तुम्ही जे काही ठरवाल ते साध्य करण्याची प्रचंड ऊर्जा या आठवड्यात तुम्हाला प्राप्त होणार आहे. मात्र राग आणि अधीरता ह्यापासून स्वतःला दूर ठेवा. आत्मविश्वास हा अहंकारात परावर्तित होणार नाही याची योग्य ती काळजी घ्या. तुमच्या बोलण्यामुळे समोरची व्यक्ती दुखावली जाणार नाही याकडे लक्ष द्या. करिअर व व्यवसायाच्या दृष्टीने मोठे बदल या आठवड्यात घडू शकतात. काहींसाठी पदोन्नती व नवीन प्रकल्प तर काहींसाठी जबाबदारीमध्ये वाढ होऊ शकते. तुम्ही ज्या विषयात तज्ज्ञ आहात त्या क्षेत्रात आता तुमची दखल घेतली जाणार आहे. तेव्हा संशोधन, पोलीस, वैद्यक, मानसशास्त्र, तपास, वित्तीय क्षेत्रातील लोकांसाठी हा काळ अत्यंत अनुकूल ठरणार आहे. नोकरी बदलाचा विचार करणाऱ्यांनी हा आठवडा योग्य असून नवीन प्रस्तावांवर चर्चा करण्यास काहीही हरकत नाही. आर्थिकदृष्ट्या मंगळ आणि गुरुचा प्रभाव धनयोग निर्माण करत असल्यामुळे गुप्त लाभ किंवा अडकलेली रक्कम मिळण्याची शक्यता आहे. कर्जफेडीत सुलभता येईल, मात्र जोखीम असलेली गुंतवणूक टाळा, म्हणजे आपल्या कुवतीनुसारच रिस्क घ्या. शेअर मार्केट किंवा लॉटरीसारख्या गोष्टीत भावनेच्या आहारी जाऊन कुठलाही निर्णय घेऊ नका. म्हणजे शेअर मार्केट व लॉटरीपासून स्वतःला ह्या आठवड्यात दूर ठेवा. घरात आर्थिक नियोजनांवर ह्या आठवड्यात चर्चा होणार आहे. तुमच्या सासरकडून काही लाभ होण्याची शक्यता आहे. प्रेम व नातेसंबंधामध्ये उत्कटता आणि भावनिक खोली दोन्ही गोष्टी या आठवड्यात वाढणार आहेत. पण शंका किंवा नियंत्रणाची प्रवृत्ती टाळा. संशयित स्वभाव दूर ठेवा. जोडीदाराशी प्रामाणिक संवाद ठेवा. अविवाहितांना एखादी रहस्यमय पण आकर्षक व्यक्ती ह्या आठवड्यात भेटू शकते. त्या बाबतीत कुटुंबातील ज्येष्ठांचा सल्ला तुम्हाला लाभदायक ठरेल. वृश्चिक राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात आरोग्यदृष्ट्या शारीरिक ऊर्जा चांगली असली तरी ताणामुळे किंवा अधिक कामामुळे थकवा जाणवू शकतो. हार्मोनल किंवा पचनाशी संबंधित त्रासांकडे दुर्लक्ष करू नका. ध्यान, प्राणायाम जरूर करा. पाण्यामध्ये वेळ घालवा, म्हणजे पोहणे, अभिषेक करणे, त्याच्यामुळे तुमचे आरोग्य सुधारण्यास मदत होईल. वृश्चिक राशीसाठी या आठवड्याचा शुभ रंग आहे गडद लाल, शुभ अंक आहे 9, शुभवार आहे मंगळवार. व वृश्चिक राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन ओम क्राम क्रीम क्रोम सहा भौमाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा व आठवड्यात जेव्हा जेव्हा संधी मिळेल तेव्हा लाल वस्त्र परिधान करा. लाल रंगाचा नॅपकिन, लाल रंगाची पर्स, लाल रंगाचं वॉलेट किंवा लाल रंगाचा रुमाल जवळ ठेवण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे चांगले सुपरिणाम तुम्हाला या आठवड्यात मिळू शकतात.
धनुरास. धनुराशीसाठी हा आठवडा ज्ञान, प्रवास आणि आत्मविकासाचा असून गुरु तुमचा स्वामी असल्याने हा काळ शिकण्यासाठी आणि लोकांना मार्गदर्शन करण्यासाठी उत्तम आहे. तुमचे विचार विश्व वाढणार आहे. करिअर व व्यवसायाच्या दृष्टीने तुमचं व्यक्तिमत्व प्रभावी बनणार असून ऑफिसमध्ये नेतृत्वाची भूमिका निभावून न्याल. अध्यापन, प्रवास, तंत्रज्ञान, अध्यात्म, कायदा, मीडिया किंवा ट्रेनिंग क्षेत्रातील लोकांसाठी हा आठवडा शुभकारक ठरणार आहे. विदेश प्रवास, सेमिनार किंवा वर्कशॉपमधून तुम्ही नवीन गोष्टी शिकवू शकाल आणि नवीन गोष्टी आत्मसात देखील कराल. नोकरीत बढती किंवा प्रतिष्ठा वाढण्याचे संकेत आहेत. व्यापाऱ्यांना नवीन करार व ग्राहक मिळणार आहेत. आर्थिकदृष्ट्या गुरु आणि सूर्याचा शुभयोग होत असल्याने धनलाभ संभवतो, पण खर्चही वाढणार आहे, तेव्हा खर्चावर नियंत्रण ठेवा. शिक्षण, प्रवास, धार्मिक कार्य किंवा कुटुंबियांच्या गरजांवर या आठवड्यात पैसा खर्च होऊ शकतो. सट्टा किंवा जोखीमदार गुंतवणुकीपासून स्वतःला दूर ठेवा. शनिवारी गरिबांना अन्नदान करा, त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती स्थिर राहण्यास मदत होईल. प्रेम व नातेसंबंधामध्ये प्रामाणिकता व पारदर्शकता आवश्यक असून जोडीदाराच्या भावनांचा आदर करा. एकत्र केलेली यात्रा नात्यात आनंद निर्माण करेल. अविवाहितांना मित्रांकडून नवीन प्रस्ताव येऊ शकतात. कौटुंबिक समज गैरसमज चर्चेतून दूर होतील. ज्येष्ठांचे आशीर्वाद मात्र जेव्हा शक्य होईल तेव्हा घेण्याचा नक्की प्रयत्न करा. आरोग्यदृष्ट्या धनुराशीच्या जातकांना पोटाशी संबंधित त्रास किंवा जास्त खाण्यामुळे अस्वस्थता जाणवू शकते, तेव्हा रोज किमान 15 मिनिटे रिकाम्या पोटी चाला आणि सूर्यप्रकाशात सकाळचा अर्धा तास नक्की घालवा. धनुराशीसाठी या आठवड्याचा शुभ रंग आहे पिवळा, शुभ अंक आहे 3, शुभवार आहे गुरुवार व धनुराशीसाठी या आठवड्याचा उपाय, येत्या गुरुवारी श्री दत्तगुरूंची पूजा करा आणि रोज घरातून बाहेर पडताना हळदी मिश्रित चंदनाचा तिलक लावा आणि ओम गुरवे नमः या मंत्राचा रोज 12 वेळेला जप करा. शक्य असल्यास पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा.